नमस्कार, मी पूजा पाटील. foody poojaमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण kolambi cha rassa ही रेसिपी बघणार आहोत. चला मग करूया सुरुवात. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे कोळंबी घेतलेली आहे. ती मी साफ करून त्यातले काळा इथला धागा असतो तो काढून घेतलेला आहे. तो काढून व्यवस्थित अशी साफ करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे साफ करून घ्यायची. त्यासाठी आता आपण इथे अर्धा लिंबू, आलं लसूण पेस्ट, हळद आणि मीठ हे साहित्य आपण वापरणार आहोत. त्या साहित्याचे आपण ह्याला आता मॅरिनेशन करून ठेवूयात. तर सर्वप्रथम मॅरिनेशन करण्यासाठी मी हे आलं लसूण पेस्ट घेतलेले आहे, ती टाकूयात. त्यानंतर हळद थोडीशी, अर्धा चमचा आणि हा अर्धा लिंबू, हे सगळं घालून मिक्स करूया. आपण अर्धा चमचा मीठ टाकणार आहोत. आता हे मॅरिनेशन करून आपण थोडा वेळ ठेवून द्यायचे, एक 10 मिनिटं ठेवून देऊया. आता मॅरिनेशन करून ठेवलेली कोळंबी आहे, त्याची आता आपण ग्रेव्ही बनवणार आहोत. त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. सर्वप्रथम मी येथे हा पातळ एक कांदा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर कांदा आणि टोमॅटो आणि आलं लसूण घालून त्यामध्ये एक पेस्ट बनवून घेतलेली आहे. खोबऱ्याची एक पेस्ट बनवलेली आहे, खोबरे, कोथिंबीर आणि आलं लसूण. त्यानंतर चवीनुसार मीठ वापरणार आहोत. आपल्या चवीनुसार घरगुती तिखट, हळद, गरम मसाला आणि लाल तिखट हे साहित्य वापरून आता आपण ग्रेव्ही बनवूया. कोळंबीची ग्रेव्ही बनवण्यासाठी आपण इथे पातेले घेतले, त्यामध्ये आपण तेल सोडूया. तर तेल गरम होत, तर तेल गरम झाले, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता, त्यानंतर हा बारीक लांबडा चिरलेला कांदा तो घालून भाजून घेऊया. आता कांदा भाजलेला आहे, तर त्यामध्ये ही कांदा आणि टोमॅटोची पेस्ट टाकूया.
आता ही व्यवस्थित चांगली अशी भाजून घेऊया. आता यामध्ये आपण खोबऱ्याचं वाटण टाकणार आहोत. ते घालून आता ते पण भाजून घ्यायचं. आता त्यामध्ये आपण 1 चमचा हळद टाकूया आणि 1 चमचा हळद, 2 चमचा हळद टाकले. गरम मसाला 1.5 चमचा, लाल तिखट 1 चमचा आणि आपल्या तिखटानुसार लाल तिखट, घरगुती तिखट टाकायचं आहे. मी ते 4 चमचे टाकले. आता हे मिक्स करूया. आता हे आपण मसाला तेल सुटेस्तोवर भाजायचं. आता हा मसाला भाजलेला आहे बघा, तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता ह्यामध्ये आपण प्रॉन्स मॅरिनेशन केलेले ते टाकूया. तर ते घालून हलवूया. कोळंबीमध्ये आपण पाणी घालून घेऊया. 1 वाटी पाणी घातले. आपण ग्रेव्ही बनवणार आहोत त्यामुळे जास्त पाणी नाही वापरणार. आणि एक अर्धा वाटी पाणी घातले, 1.5 वाटी पाणी घातले. आणि मॅरिनेशन करताना आपण कोळंबीला मीठ लावलेलं आहे, त्यामुळे चवीनुसारच टाकताना आता मीठ टाकायचं. आता कोळंबीला ह्या उकळी येऊ दे. आता ही कोळंबी आपण 5 ते 10 मिनिटं शिजवून घेऊया. अशा प्रकारे ही आपली कोळंबीची ग्रेव्ही तयार आहे. त्यामध्ये आपण वरून कोथिंबीर टाकून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही करून बघा. आवडल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.